आजा. मेरा भाई तू मेरा भाई.
चिल्ला मत, जा बेडरूम मध्ये जा, दार लावा, दार लाव. हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मला खूप काही महत्त्वाचं तुमच्यासोबत बोलायचं आहे आणि ते स्वयंपाक करत करत बोलूया आपण. आता हा आहे ब्लॉग चॅनल, पण ज्या गोष्टी चांगल्या आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे त्या गोष्टी मी नक्कीच डिस्कस करणार आहे. आणि आज आपण बनवणार आहे पत्तागोबीची भाजी, जी की मला अजिबात आवडत नाही, पण आता रोज रोज काय बनवत बसू, मग आता काहीतरी बनवावं लागतं. मग मी जर नाटकी केली की मला हे आवडत नाही, मी नाही खाणार, तर माझं बघून मग मुलं पण तेच बोलू लागतात, मम्मी मला पण हे आवडत नाही, मी हे नाही खाणार, मला ते आवडत नाही, मी ते खाणार नाही. त्यामुळे गप्प गिळावं लागतं आपल्याला, म्हणजे जेणेकरून मुलांना पण ती सवय लागायला पाहिजे. आता हे भांडे मी नंतर लावून घेणार आहे सगळं काम. तर आज मला खूप महत्त्वाचा मुद्दा त्याबद्दल तुमच्याशी शेअर करायचे आहे. खूप म्हणजे असं विचार करतात ना, कारण काही भरपूर जे आज माझ्याच एजचे आहे, माझ्याच मैत्रिणी आहे, तर त्यांना आज मुलं बाळांची प्रॉब्लेम येत आहे, जे सर्वात मोठा इश्यू आजकाल चालत आहे. कारण आजकाल जे जेवण वगैरे आहे ते व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामध्ये केमिकल्स वगैरे टाकलेलं असतं, व्यवस्थित जेवण भेटत नाही आहे, जेणेकरून हार्मोनल इम्बॅलन्स होत असतात. कारण की मुलींना किंवा प्रत्येकाला असं काय झालेलं आहे की आपण ब्रेक घेऊया. आधी कसे लग्नाच्या आधी लवकरच राहून जायचे, प्रेग्नन्सीमध्ये काही तेवढं इश्यू येत नव्हता, कारण आधीच्या गोष्टी वेगळ्या होत्या आणि सगळं नॉर्मल व्हायचं. पण आजकाल काय आहे, मुली एकतर शिकलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यांना असं वाटतं की आपण स्वतः फायनान्शियली इंडिपेंडंट राहायला पाहिजे, म्हणजे पैशाच्या बाबतीत कोणावरती डिपेंडेंट नसायला पाहिजे. मग त्यासाठी ते नोकरी करतात. मग असं वाटतं की नोकरी केल्यावर मग लग्न झाल्यावर एक सेटल व्हायला पाहिजे, मुलगा आणि मुलगी दोघांना पण. ती एक चांगली बाजू आहे, सेटलमेंट, फायनान्शियल इंडिपेंडन्सी एक चांगली गोष्ट आहे की पैशासाठी आपण कोणासमोर बेग करू नये, कोणाशी म्हणजे मागता कामा नये. स्वतः आपलं आपलं खर्च म्हणा, आपलं आपलं स्वतः घर म्हणा, त्यानंतर मग आपण बेबी प्लॅन करूया. तर ते प्लॅनिंगमध्ये काय असतं की ते प्लॅन करत करत, कारण घर घेणं शक्य थोडी नाही एवढं लवकर. जर एवढं लवकर घर घेणं शक्य झालं असतं मग सगळेच असेच केले असते. पण एकतर नोकरी लागणं, त्या नोकरीमध्ये स्टॅबिलिटी असणं आणि त्यानंतर मग लोन करून आपण घर घेण्या आणि म्हणजे भरपूर काही त्याच्यामध्ये असतात, तुम्हाला माहितीच आहे त्या गोष्टी. म्हणजे हे सर्व करत करत त्यांची अर्धी जिंदगी अशीच निघून जाते. मग तेव्हा कुठं मग ते 34व्या वर्षी, 35व्या वर्षी किंवा 30मध्ये मग ते आपलं फर्स्ट बेबी प्लॅन करते. मग त्यामध्ये काय होतं की खूप काही अडथळा निर्माण होत असतात.
म्हणजे व्यवस्थित राहणार नाही किंवा खूप काही डॉक्टरकडे ट्रीटमेंट वगैरे घेतल्यानंतर मग त्या गोष्टी होतात. मग त्यासाठी आज माझी मैत्रिणीच आहे, तर त्या मैत्रिणीने मला ॲक्च्युली सजेशन केलं, म्हणजे असे बोलणं झालं आमचं. सजेशनसाठी मला आहेत मुलं खूप मोठे मोठे आहेत, ते तुम्हालाही माहिती आहे. मला काही असं प्रॉब्लेम नाही आहे, पण एक असतं ना जनरल बोलता बोलता, कारण मित्रमैत्रिणीच असे असतात ज्याच्याशी आपण फ्रँकली बोलू शकतात, आपली समस्या आपण सांगू शकतो की नाही माझ्या आयुष्यात काय चाललं आहे, तुझ्या आयुष्यात काय चाललं आहे, नाही माझा हा प्रॉब्लेम आहे, तुझा काय प्रॉब्लेम आहे, बोलणं असतं ना. कारण तेच एक असे असतात मित्रमैत्रिणी ज्यांच्यासमोर आपण विचार न करता बोलू शकतो मनातलं. आणि दुसरं तर काय आहे, सांगितलं मनातलं तर मग ते उलटं त्याचा फायदा घेत असतात इतर सगळेजणच. त्यामुळे असं जस्ट जेव्हा आम्ही बोलणं चालू होतं तेव्हा ते सांगितलं. आणि माझ्या ह्या मैत्रिणी 2-3 मैत्रिणी आहेत जे हे ट्रायल केलेले आहेत आणि त्यांना एकदम बेस्ट रिझल्ट झालेले आहे. आता आपलं प्रत्येकाचं आयुष्य मुलाबाळाशिवाय अपूर्ण आहे. तुम्ही कितीही करोडपती व्हा, कितीही पैसा घ्या, पैसे कमवा, पॅकेज असो, बंगला असो, गाडी असो, जोपर्यंत तुमच्या घरात लेकरांचा आवाज येणार नाही, खळखळता, खेळायचं, रडायचं, तोपर्यंत तो फॅमिलीच इनकम्प्लीट राहणार आहे. त्यामुळे प्रत्येकजण प्रयत्न करतच असतात, पण ते की उशिरा प्लॅन करतात. मग काय असतो की हार्मोनल इम्बॅलन्समुळे मग तो ट्रीटमेंटशिवाय होत नाही. मग डॉक्टरकडे जायचं, हजारो रुपये ट्रीटमेंटमध्ये घालायचं, औषधं खायच्या आपण सगळ्या, म्हणजे असतं नाही रेग्युलर त्यांचे ते सगळं ट्रीटमेंट, या महिन्यानंतर या, 15 दिवसानंतर या, मग हे गोळे खा, हे खा, ते खा. तर माझी जी मैत्रीण आहे बोलता बोलता तिनं सांगितले की एक औषध आहे जे तिनं वापरलेलं आहे आणि विदाऊट एनी डॉक्टर कन्सल्टेशन, म्हणजे जे मी औषध मी तुम्हाला सांगणार आहे ते काय मी असं कोणत्या तरी ब्रँडचं प्रमोशन वगैरे करत आहे असं अजिबात नाही आहे. फक्त जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, फक्त तुम्हाला फायदा व्हायला पाहिजे त्या गोष्टीचा. फक्त माझा उद्देश हेच राहतो, मी कोणतेही व्हिडिओ टाकू तर मला कोणाचं काही घेणं देणं नाही आहे. फक्त माझे जे माझे व्हिडिओ बघताय, जे माझे सबस्क्रायबर आहे, जे माझी फॅमिली आहे, म्हणूनच मी तुम्हाला म्हणते हॅलो फॅमिली, तुम्ही माझी एक फॅमिलीच आहे. त्यामुळे तुमचं जर चांगलं होणार आहे तर तुमचं आणि माझं बॉन्डिंग चांगली होणार आहे, तुमचं माझ्यावर विश्वास होणार आहे, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणार आहे, माझे सुख दुःख मी तुम्हाला शेअर करणार आहे, तुम्ही मला शेअर करणार आहे त्या गोष्टी. त्यामुळे मला असं कोणतीही गोष्ट सांगायची नाही आहे ज्याच्यामध्ये तुमचं नुकसान हो. तर त्यासाठी माझं फक्त एकच आहे की हे जे औषध आहे फेमिटोन म्हणून एक औषध आहे. ॲक्च्युली त्याला त्याची गरज मला नाही आहे, नाहीतर मी काय केले असते, आधी मी स्वतः घेऊन आले असते आणि त्यानंतर मग तुम्हाला सांगितलं असतं. पण मी ते आणलेलं नाही आहे कारण की त्याची गरज मला नाही, कारण आहे माझे मुलं वगैरे आहेत त्यामुळे मला गरज नाही आहे. मग ते घेऊन यायचं, मग कोणी घेणार नाही, मग ते काय करू औषधाचं, नाही तर मीच दाखवले असते. पण हा 100% गॅरंटेड आहे आणि विदाऊट डॉक्टर कन्सल्टिंगसुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. असं नाही आहे की नाही डॉक्टरला कन्सल्ट केल्याशिवाय जर मी हे घेतले तर काही साईड इफेक्ट होणार आहे, काही मला इश्यू होणार आहे, असं काहीच नाही आहे. कारण की हा हर्बल आहे. हर्बल म्हणजे आयुर्वेदिक आहे, आपले जे जडीबुटी वगैरे आहे ते त्याच्यापासून बनवलेलं आहे. हर्बल म्हणजे जे आपले खाद्यपदार्थ असतं त्याच्यापासून बनवलेलं असतं, म्हणजे त्याच्या काहीही साईड इफेक्ट होत नाही, तो एकदम हर्बल आहे, नॅचरल आहे. सर्वात प्लस पॉईंट आहे हे की मी जे सांगितलेलं आहे फेमिटोन म्हणून आहे.
ते तुम्ही जर घेतलं तर तुम्ही स्टार्ट करा, तुम्हाला त्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट्स, निगेटिव्ह रिझल्ट्स लगेच दिसून येणार आहे. तुम्हाला जर त्याच्याने काही प्रॉब्लेम होत असेल, आता हर्बल ही गोष्टी असतं तर काहींना त्याच्यापासून प्रॉब्लेम होऊ शकतो, जसं आपण म्हणतो ॲलर्जी टाईपमध्ये असं कोणाकोणाला दूध आता नॅचरल आहे पण दूध पिल्यानं कोणाला ॲलर्जी होते, राईट. अशा काही पदार्थ असतात जे खाल्ल्याने आपल्याला ॲलर्जी होत असतं. पण माझं सांगणं एवढंच आहे की तुम्ही 1-2 दिवस तरी ट्राय करा. तुम्हाला जर वाटलं नाही काहीतरी मला इचिंग होतं आहे, काहीतरी ॲलर्जी होतं आहे, कुठं काहीतरी प्रॉब्लेम आहे तर त्याला ड्रॉप करा. अदरवाईज तुम्ही हा ट्राय करा, कारण माझ्या स्वतः पर्सनली 2-3 फ्रेंड्सनी ट्राय केलेला आहे हा, म्हणून मी हा एक व्हिडिओ बनवत आहे. नाहीतर उद्या तुम्ही मला म्हणणार काही उलटं झालं तर की तुम्ही सांगितलं आम्ही घेतला नाही असं झालं, असं नाही आहे. मी म्हणूनच सांगते की दूधसुद्धा जे नॅचरल प्रोडक्ट आहेत त्याच्यानी पण कोणाला ॲलर्जी होत असते, त्यामुळे तुम्ही 2-3 दिवस तरी हा ट्राय करा. तुम्हाला असं वाटलं की नाही मला काही ॲलर्जी होत आहे, काही प्रॉब्लेम होत आहे तर तुम्ही सोडून टाका. मग तेच डॉक्टरकडे गेल्याशिवाय आपल्याला ऑप्शन नाही आहे. पण जर तुम्हाला हा फायदेशीर जर ठरला तर खूप खूप चांगली गोष्ट आहे, कारण डॉक्टरला जायचं, कन्सल्टिंग फीस म्हणा, औषधं म्हणा, मग तो डोक्याला ताण, 6 महिन्याची कोर्स आहे त्यांचा, 3 महिन्याचा कोर्स आहे, ते करण्यापेक्षा एक बॉटल आहे ते फक्त सकाळी 2 चमचे आणि संध्याकाळी 2 चमचे, how to use ते दिलेलं आहे त्याच्यावरती, फक्त ते आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ 2-2 चमचे आपल्याला घ्यायचं आहे, बस एवढंच आहे. आणि सर्वात महत्त्वाची हर्बल आहे, काही साईड इफेक्ट नाही आहे, तरी ते डिपेंड करतं पर्सन टू पर्सन, जसं मी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर डॉक्टरला कन्सल्ट केल्याशिवाय तुम्ही हे घेऊ शकता, असं नाही की डॉक्टरला आपल्याला कन्सल्ट करायचं असतं. मग माझं म्हणणं असं आहे, ट्रीटमेंट ॲट the end तर तुम्ही घेणारच आहे, पण सर्वात आधी तुम्ही हे ट्राय करा, फेमिटोन जे औषध आहे, आणि तुम्हाला असं वाटलं रिझल्ट आहे, कारण माझी जे फ्रेंड्स आहे लिटरली तिच्याशी मला बोलणं झालं, तिला फक्त 2च महिन्यात रिझल्ट आला, 2च महिन्यात, आणि कोणतंही ट्रीटमेंट न घेता. हां, तिने नवस वगैरे केले होते, म्हणजे ते तर आपलं असतंच बेसिक. तुम्ही ट्रीटमेंट जर घेत आहे म्हणजे तुमच्या देवाकडे काहीतरी नवस वगैरे असतात, तुम्ही देवांना काहीतरी प्रार्थना करत असतात नाही ना, मला मुलगा झाला, मुलगी झाली, मला बाळ झालं की मी हे करणार ते करणार, ते होता. आणि दुसरं काही ट्रीटमेंट घेतला नव्हता तिनं आणि फक्त हे औषध घेतलं होतं. 2 महिन्यातच तिला, म्हणजे 1-1.5 बॉटल संपण्यातच तिला प्रेग्नन्सी कन्सिव्हिंग झाली होती आणि मग तो तिनं नंतर हा बंद केला. तुम्हाला एकदा कन्सिव्हिंग झाली की तो बंद करायचा. आता ते प्रत्येकाच्या बॉडीवरती डिपेंड करतं, कारण एज नंतर आपण जर ट्राय करतो तर कन्सिव्हिंगमध्ये प्रॉब्लेम होतो, कारण हार्मोनल इम्बॅलन्स असतो. तुम्हाला मूलबाळ हो न हो, वयाच्या प्रमाणानुसार तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतं, त्यामुळे थोडंसं डिले होतात ह्या गोष्टी आणि कोणाकोणाचे जाड होऊन जातात, असे काही प्रॉब्लेम येतच असतात, त्यामुळे थोडंसं डिले होऊ शकतं. तर माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेण्याआधी हा जो औषध आहे ते एकदा घेऊन बघा. कदाचित तुम्हाला एकच महिन्यामध्ये रिझल्ट भेटू शकतो, कदाचित तुम्हाला 3 महिन्यामध्ये भेटू शकतं, पण तुम्हाला जर काही साईड इफेक्ट जाणवलं तर लगेच बंद करा, आणि जर तुम्हाला काही साईड इफेक्ट नाही झालं तर तुम्ही हा कंटिन्यू करा, कारण शेवटी जास्तीत जास्त तुम्ही 3 महिन्याचा टाईम द्या. जर 3 महिन्यामध्ये काही नाही झालं तर ॲट the end तुम्हाला डॉक्टरकडे ट्रीटमेंट एनी how घ्यावाच लागणार आहे. पण हा एक ट्राय करा, कारण हर्बल आहे, कमी किमतीचं आहे, नॅचरल आहे, एकदम हर्बल आहे, विदाऊट एनी साईड इफेक्ट, आणि सर्वात महत्त्वाचा डॉक्टरकडे जायची सुद्धा गरज नाही आहे. नाहीतर मग डॉक्टर तुम्हाला माहिती आहे आजकालचे डॉक्टर कसे झालेले आहेत.
डोकं दुखायचं म्हणून बी जर तुम्ही गेलं ना तर बरोबर 4 औषधं 4 बॉटल तुम्हाला लगेच घेऊन येणार आहे घरी. त्यामुळे सांगत आहे, म्हणून म्हटलं की हा खूप माहितीपूर्वक आहे आणि आजकाल खूप जणांना तेच प्रॉब्लेम झालेला आहे ना, कारण सगळे लग्न उशीर, मग बेबी प्लॅनिंग उशिरा, त्यामुळे हे इश्यू होत राहतात. म्हणून मला असं इच्छा झाली, मला असं वाटलं की हे व्हिडिओ आपल्या फ्रेंडसोबत, आपल्या फॅमिलीसोबत शेअर नक्की करायला हवा, म्हणून मी तुमच्यासोबत हे शेअर करत आहे. तर नक्की वापरा. फेमिटोन म्हणून आहे, मी फोटो देऊन देणार आहे, कोणत्या कंपनीचं खरेदी करायचं ते पण करते. आणि प्लीज हा कोणताही प्रोडक्टचा ब्रँड प्रमोशन नाही आहे. एवढे छोटे हायेस्ट 2800 त्याच्यावरती सबस्क्रायबरवरती ब्रँड प्रमोशन भेटत नाही आणि मी करणारही नाही. फ्युचरमध्ये बी जर माझे जेव्हाही सबस्क्रायबर जास्तही झाले तर अशा ब्रँडची मी कोणताच प्रमोट करणार नाही जे की तुमच्यासाठी चांगलं नसणार. तर असं काहीच नाही आहे, तर काहीच फायदा नाही माझा ह्याच्यामध्ये. फक्त मला हा सांगायचा आहे, तुमच्या रिलेटिव्समध्ये, फ्रेंड्समध्ये कोणाला जर हा कसंही काही प्रॉब्लेम होत असेल कन्सिव्हिंगमध्ये तर हे एक नक्की करून बघा. खूप कमी किमतीमध्ये डॉक्टरकडे न जाता ह्या गोष्टी पॉसिबल आहेत. फक्त तुमच्या बॉडीमधला जे हार्मोन आहे तो फक्त हा बॅलन्स करतो, दुसरं काही नाही आहे आणि त्यामुळे त्या गोष्टी होत राहतात. तर एकदा करून बघा आणि त्यानंतर शेवटी तर डॉक्टरकडे जायचंच आहे. तर चला मग भाजी करून घेते, भूक लागली आहे, स्वयंपाक बाकी आहे अजून. म्हटलं की एवढी चांगली माहिती आहे तुमच्यासोबत शेअर करू आणि म्हणून शेअर केलं तुमच्यासोबत. आता माझ्याकडे आहे काम भरपूर, तर चला मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. हां, माहिती चांगली वाटली असेल तर सगळ्यांना शेअर करा, फ्रेंड्स, फॅमिली, रिलेटिव्समध्ये ज्यांना इश्यू आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल, काही वाटलं की माहिती खूप चांगली शेअर केली आहे, लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला भूक लागली आता मला, स्वयंपाक करू दे. चला बाय बाय.